नमस्कार, माझे नाव सृष्टी बाळासाहेब क्षीरसागर. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी रानमाळा हा बालकविता संग्रह वाचला. या बालकविता संग्रहाचे कवी उत्तम कोळगावकर आहेत. या बाल बालकविता संग्रहात एकूण तेवीस कविता आहेत. त्यामधील त्यामधील मला सालदार ही कविता खूप आवडली. ती मी आज तुमच्यासमोर सादर करीत आहे. सालदार शिरपा कामाला पक्का, कोणत्याही कामात हुकमाचा एक्का. भल्या पहाटे रानात जातो, बैलगाडी हाकताना गाणी गातो. नांगरणी करतो, वखरणी करतो, पाऊस पडल्यावर भा पांभर धरतो, पिकांना नियमित खतपाणी देतो, मळ्याची खूप काळजी घेतो, कणसावरची पाखरे हाकतो, रात्रंदिवस रान राखतो, झाडावर चढतो, चिंचा पाडतो, झेलत लावून आंबे काढतो. शिरपा आमचा शिरपा आमच्या बरोबर येतो, मधाचं पोळं काढून देतो. सालदार शिरपा कष्टाळू फार, समाधानी भोळा इमानदार, समाधानी भोळा इमानदार, समाधानी भोळा इमानदार. धन्यवाद.